मैत्रिणींनो, कोणाची बरोबरी करायची ठरवलं की समोरच्याचं अनुकरण करता करता अफाट दमछाक होते. कृतीची बरोबरी करण्यापेक्षा चांगल्या विचारांचं अनुकरण करणं केव्हाही श्रेष्ठच. मार्ग कसा काढायचा हे माणसाला संकट आणि अडचणीच शिकवतात. कान भरणारी माणसं डोक्यावर बसली की जीव लावणारी माणसं दूर होतात. तुमच्या मनाला पटेल तसं वागा, पण तुमच्यामुळे कुणाचं मन दुखेल असं कधीही वागू नका, कारण मनाचे भाव दिसून येत नाहीत, पण वेदना खूप होतात. हाय, हॅलो, नमस्कार. मी आपल्या सगळ्यांचे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की स्नेहाच्या डोहाळे जेवणाचा आम्ही कार्यक्रम करणार आहोत. त्याआधी कुठल्या कुठल्या पूजा कराव्या लागतात, तर मी आपल्याला दाखविलं होतं की देवीचं ओटी मानपान वगैरे केला, परंतु त्याआधी आम्ही हा सगळा मानपान केला होता पितृलोकांचा, तर पितरांचा, पण हा व्हिडिओ मी नंतर टाकीत आहे. तर हे जे आपण बघित आहात ते आहे आमच्याकडे स्वाशीन जेवण. तर स्वाशिनी म्हणजे कोण, तर ज्या मृत पावलेल्या आपल्या घरातील ज्या स्वाशीन जातात त्यांचं आपण मानपान करायला हवा. आधी कुठल्याही कार्यक्रमाच्या आधी त्यांचा मानपान करणं गरजेचं असतं. तर इथे आम्ही पात्र टाकलेले आहे पितरांचे आणि तिथे मी आता ज्या स्वाशीन गेलेल्या आमच्या घरच्या त्यांची ओटी भरीत आहे. तर माझ्या सासूबाई गेल्या होत्या स्वाशीन आणि माझ्या चुलत सासूबाई पण गेलेल्या होत्या. तर आम्ही त्या दोघींच्याही जोडीने पात्र टाकले आहे आणि एक पात्र माझ्या दिरांचंसुद्धा टाकलं, ते आत्ताच दिवंगत झालेले आहे. तर इथे मी त्यांचा मानपान करीत आहे सगळ्यांचा. ओटी वगैरे भरली खणा नारळाने, नारळ नाही ठेवलं मी, फक्त ओटी ठेवलेली आहे. बांगड्या वगैरे, खारक, सुपारी, बदाम हे सगळं पैसे वगैरे टाकलेले आहे. आणि जेवणामध्ये साधाच स्वयंपाक असतो. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही एक भाजी करू शकता किंवा दोन भाज्या करू शकता. कढी आहे, वडा असतो आणि खीर असते. खीर ही त्यांना खूप प्रिय असते, त्यामुळं खीर तर मस्ट असते. तर असा आम्ही स्वयंपाक केलेला होता, साधाच अगदी, आणि घरच्या घरी आम्ही हा कार्यक्रम उरकून घेतला. कारण काय असतं की पितृदेवो भव, म्हणजे पितरांना आधी पूजलं जातात. तर देवीची ओटी भरण्याच्या आधीसुद्धा मी यांना पहिले मानपान दिला. यांचं सगळं झाल्यावरती मग आम्ही सगळे शुभ कामाला आरंभ केला. असेच आम्ही लग्नातसुद्धा करतो की आधी पितरांना मानपान देतो, नंतर देवांना आणि मग पूर्ण शुभ कार्याला सुरुवात करतो. तर इथे माझे मिस्टर सगळ्यांना कापूर आणि ओवाळीत आहे आणि सगळ्यांना नमस्कार केला आणि आमंत्रण दिलं जेवायला या म्हणून. तर हे बघा आमच्या गार्डनमध्ये किती सुंदर असे फुलं लागलेले आहेत, ते सुद्धा मी आपल्याला दाखवित आहे. खूपच सुंदर असं फुलं लागले आहे. हे आहे जास्वंद, हा खूप सुंदर कलर आहे जास्वंदाचा, असा राणी कलर आहे आणि भरपूर फुलं लागतात आमच्याकडे. तर बघू शकता किती कळ्यासुद्धा आलेल्या आहे आणि बहरून गेलेलं आहे झाड अगदी. तर मला तुमच्याशी शेअर करावंसं वाटलं, त्यामुळे मी हे सुद्धा आपल्याला दाखवित आहे की आमचं खालचं गार्डन आहे त्या आणि जमिनीत हे झाड आहे, त्यामुळं भरपूर प्रमाणात फुलं येतात. आणि ही आमची इथे तुळस बघा किती सुंदर आहे आमचं तुळशीचं वृंदावन. मार्बलचं आहे, आम्ही करून घेतलेलं आहे घरी. आणि हा आमचा गोडलिंबसुद्धा खूप छान बहरलेला आहे.
उद्यापासून असं लागलेलं आहे. आणि मनी प्लांट बघा किती मोठे पानं झालेले आहे.
हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. मी फुलं वगैरे तोडताना आपल्याला दाखविते पूजेसाठी. आणि रात्रीला आम्ही गेलो होतो बाहेर जेवायला, कारण स्नेहाला बाहेरचं जेवण <laughs> जेवण्याचे डोहाळे लागलेले होते. तर आम्ही सगळेजण गेलेलो आहे. बघा तर आज आम्ही आलेलो आहे इथे अमायरामध्ये जेवण करायला. दोघींनी टोमॅटो सूप बोलवलं आणि आम्ही मॅनचौ.
तर अशा प्रकारे आमचा इथे डिनर झाला. सगळ्यांनी वेगळे वेगळे स्नॅक्स घेतले होते, कोणी जेवण घेतलं, कोणी सूप घेतलं. तर इथे सगळ्यात शेवटी अमायरामध्ये अशी पद्धत आहे की पान शॉट देतात, खायच्या पानापासून बनवलेलं असतं आणि अजून काही काही फ्लेवर असतात त्याच्यामध्ये. तर खूप छान वाटतं, थंड असतं हे. तर ते सुद्धा आम्ही घेतलं, देतातच ते आपल्याला कंपल्सरी. आणि इथे बघा, इथे एक छोटंसं घरटं बांधलेलं आहे, एक वेगळाच पक्षी आणि त्यांनी इथे पिल्लं दिलेली आहेत. तुम्हाला दिसते की नाही दिसते, मला वाटत नाही दिसत असेल म्हणून, कारण अगदी छोटे छोटे आहेत ते पिल्लं. तर म्हटलं तुमच्याशी पण शेअर करा की आमच्या गार्डनमध्ये असे पक्षी पण येतात आणि पिल्लं देतात. आम्हाला हा पक्षी गार्डनमधनं फुलंसुद्धा तोडू देत नव्हता, त्याला वाटत होतं की माझ्या पिल्लांनाच काहीतरी करेल त्यामुळं. आणि आमच्या गार्डनमध्ये हे बघा, कृष्णकमळाचं फूलसुद्धा लागलेलं आहे. खूप सुंदर असं फुल उगवलं, खूप आनंद झाला की वेगळं असं फूल आमच्या गार्डनमध्ये आलेलं आहे. खूप सुंदर कलर आहे. तर मैत्रिणींनो, हा छोटासा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.